पण गोरगरिबाचे आहेत ना लोकप्रतिनिधी, तर तुम्ही फक्त एका ठराविक विशिष्ट गटाचे लोक.
आम्ही नाही, आम्ही फक्त आमच्या म्हशी बघायला आलोय त्याच्या.
नाही नाही, मग ऐका की 2 मिनिटं थांबा, बोलू द्या तरी आम्हाला तुम्हाला. महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कायदा देवेंद्रजी फडणवीस असताना अस्तित्वात आला. गाई, म्हैस, बैल, रेडा आणि वळू 5 गोवंशाचा त्यामध्ये सहभाग करण्यात आला, नाही का? रिक्षा 3 प्रवाशांसाठी असते हे तुम्हाला मान्य आहे? ऐका की 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका की रिक्षा 3 प्रवाशांसाठी असती. जर आयशरला जर 6 जनावराला जर परवानगी दिली असेल एका बॉडीमध्ये पॅक, 21 जनावर एका गाडीमध्ये नेणं परवाना तुम्हाला रास्त वाटतंय का? माझा जर पाय जर एखाद्या रिक्षामध्ये दुसऱ्याच्या, ऐका की मी तुम्हाला सरळ सांगतो, तुम्ही ऐका.
आता जनावर.
नाही नाही बाबा, थांब जरा, आपण एकच आहे का? आपण एकच आहे.